नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आवरूनच डायरेक्ट व्लॉग स्टार्ट केलं आहे. इथे सिया थांब थांब थांब, मी बॅक कॅमेरा दाखवते मला. ही सिया बघा, सियाला पण बॅक कॅमेरा दाखवते मी. तर आता आम्ही चाललो आहे, जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आज काहीतरी सरप्राईज आहे. सो ते सरप्राईज काय आहे आता तिथे गेल्यावर डायरेक्ट शूट करते मी. आणि आत्ता जस्ट आम्ही निघाले, तर वाजलेत किती, साडे दहा वाजलेत आणि लवकरच निघाले. हे बघा सिया रेडी झाले आणि आज सिया बघा पर्पल झाली आहे, पर पर्पल क्वीन झाली आहे. हे बघा गॉगल पण पर्पल सियाची.
आणि हे बघा, मम्मीने व्हाईट घातल्या बघ कालपासून.
हा व्हाईट. हे ह्या पॅन्ट ह्या कपड्यांवर शूजच लागतात बेटा. घाल हा गॉगल घाला. हे बघा काल आम्ही गेलो होतो ना गणपती बघायला, तर विहानसाठी पण गॉगल घेऊन आले. किती छान आहे ना. आणि सियासाठी अतुल आणि मम्मी गेलते तेव्हा घेऊन आले पर्पल कलर, हा पर्पल कलरचा.
खूप दिवस झाले, खूप दिवस झाले.
तर सगळं पर्पल क्वीन झाली सिया आज. आम्ही असं इथून जात होतो, आधी तिकडे बघून आलो आणि ह्यांच्या हातात बनवताना दिसला ना, तर ते पॅटर्न त्यांचा आवडला. परत आम्ही आलो आणि तो ऑर्डरचा होता, मग तो ऑर्डरचा त्यांनी दिला होता. मग म्हटलं तसाच आम्हाला एक बनवून द्या, मग त्यांनी बनवून दिला असं छान.
चला,
आणि एक नारळ घेतला. चला तर आता आम्ही आलोय शोरूमला, आथर शोरूमला, तुम्हाला दिसत असेल. तर आज आपण गाडी घेतोय टू व्हीलर स्कूटी. आता कलर वगैरे सगळं तुम्हाला सगळं दिसेलच थोड्याच वेळात. तर आज डिलिव्हरी आहे आणि हे स्पेशल सरप्राईज होतं जे काल आणि आज मी सांगत होते की आहे काहीतरी सरप्राईज, तर हेच आहे की आपण आज गाडी घेतोय. चला तर मग गाडी घेऊया आपली.
ही गाडी आहे इथं.
तर हे बघा आपल्या गाडीचा मॉडेल कसा आहे सांगा कमेंट करून. आणि फायनली आपली गाडी आलेली आहे. आणि कलर सांगा कसा आहे. माझा फेवरेट कलर आहे पिस्ता कलर. आणि अशी आहे गाडी.
एकोणीसशे पंचावन्न. हे लक्षात.
<laughs>
हा हा घ्या,
लाईट चालू
तुम्ही घ्या. आडवं घ्या. हार हार तिथे.
असं करू काय, पाण्यानं जाऊ काय?
हा हा गणपती बाप्पा.
आता फायनली गाडीची डिलिव्हरी झाली आहे आणि आपली पूजा वगैरे जे काही विधी असतात ते पण झाल्या आणि गाडीचं चार्जर, हेल्मेट सगळं मिळाले आता. आणि आता आम्ही घरी जातो. खूप उशीर झाला.
मोड चेंज करा.
हा, हे असं आहे. हा, चला जाऊ दे. लाव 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 लाव.
मी बर्गर खाणार.
उतर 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 या साईडला.
गाडी पण मिळाली, शूट झाला आणि आता जेवायला आलोय कारण भूक लागली. आता जेवण मग घरी जाणार.
घरी मग अगं एकच ग्लास पाणी पिलंय पूर्ण, एवढंच पाणी पिलंय काय?
आम्ही
एक मिनिट, एक मिनिट. चला तर फायनली जेवण आले. खूप भूक लागले कारण गाडी झाली, परत शूट झाला आणि आता खूप भूक लागली. आज व्हेज बिर्याणी मागवली आणि एक गार्लिक नान, एक विदाऊट गार्लिक नान रोटी सॉरी, आणि एक पनीर मसाला आहे.
रोटी.
आणि एक सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते काय आहे हे, हां, आणि त्याचं नाव आहे पनीर चिंगारी. त्या रिलेटेड व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येणार आहे, सो बघत राहा.
मम्मा
चला आता आम्ही घरी पोहोचलो आणि आता वाजले किती रे?
चॉकलेट असेल माहित नाहीये, कोणती चॉकलेट असेल माहित नाहीये.
सहा वाजले. तिला चॉकलेटच पडले.
ही सर-
<laughs>
बाबा चॉकलेट, बाबा चॉकलेट, ए बाबा चॉकलेट काय?
तर आता सहा वाजले, अं, नाही साडेपाच वाजले. साडेपाच वाजता आम्ही पोहोचलोय. सकाळी साडेदहाला गेलो होतो आणि फायनली गाडी आपल्या घरी आलेली.
हेल्मेट टाकूया बाहेर.
चला आता पुढच्या कामाला लागतो. विहान वाट बघत होता. आता एक राऊंड मारला त्याला नवीन गाडीवर. आता परत रोज आहेच है की नाही.
नाही नाही, हे नाही बघाय.
चला तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गाडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा vlog आता मी इथंच एंड करते आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.